ये बांगड़े स्टाईल आहे. दोनशे जर्सी मिरची. Two, three, four, five, six.
Hi hello नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे, छान असं ऊन पडलं आहे, जसं की पाऊस गायबच झाला आहे. चला हेअर वॉश केले आणि थोड्या वेळासाठी ना आता मला हेअर सुकवायचे आहे, कारण की ना माझे केस खूप डोकं खूप दुखतं जर हेअर आपले केस जर सुकलेले नसतील तर. सो चला, अजून घरातली सगळी मंडळी झोपलेली आहे, तोपर्यंत थोडंसं टेरेसवर बसूया, कारण की गॅलरीत अजून तरी ऊन आलेलं नाही आहे आणि त्यानंतर मग आपलं रुटीन पण चालू होईल. तसं बघायला गेलं ना तर तुम्ही बघू शकतात भरपूर असा हेअरफॉल होतो आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आज एक हेअर ऑइल पण बनवायचं आहे, कारण की बरेच दिवस झाले ना तेव्हा मी हेअर ऑइल माझं बंद म्हणजे झालं होतं बऱ्याच दिवसापासून. सो I think त्याच्यामुळेच पुन्हा ते होतं आहे. सो आज ते बनवूया. चला आता ना इथे मी आले होते, बरेच सदाफुलीला झाडा झा सदाफुलीच्या झाडांना फुलं आले होते आणि हा मोगरा कधी आला कुठे आला मला कळालंच नाही, म्हणून म्हटलं वास तर येतो इथं, कारण की मोगऱ्याचा फुलाचा वास खूप मस्त येत असतो. आणि मी ते शोधलं तर एकदा झाडाच्या फांदीच्या मागे ते फुल आलेलं आणि सुकून पण गेलं होतं. चला आता वरच्या बेडरूमची ना बेडशीट बरेच दिवस झाले बदलली नव्हती आणि ना म्हटलं चला आज संडे पण आहे, खालचे वरचे सगळे पिलो कवर असेल बेडशीट असेल सगळं काही आज वॉश करायचं होतं, तेही बदलून घेते. आणि मुलांनीच काल परवा चांगलाच गोंधळ घातला होता, ज्यावेळेस मी किचन क्लीन केलं होतं ना त्यावेळेस ते वरती खेळत होते आणि एवढ्या उड्या वगैरे मारून सगळंच काही खराब झालेलं होतं. तेही म्हटलं चला सगळं व्य- ऊन पडलं आहे तर बाहेर व्यवस्थित सुकणंही होईल आणि जे काही बेडशीट आहे ते बदलते, म्हणजे कसं पिलो कवर बेडशीट वगैरे सगळं काही वॉश करून मला उन्हामध्ये छान सुकवता येईल. काही कपडे आहे जे बाहेर बाजूला सुकत होते. सो चला या बेडशीटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार आहे. हे फक्त मला दोनशे सहासष्ट रुपयाला मिशोवरतीच मिळालं होतं. क्वालिटी एकदम मस्त आहे आणि दिसायलाही तितकंच छान असं दिसतं. सो नक्की तुम्ही हे करू शकतात. आणि ना कमी कम कमी किमतीमध्ये काही वस्तू घेतल्या ना तर त्याचं एक समाधान असं होतं की जर आपण तर वापरणारच आहो, पण आपण थोडंही ती जरी खराब झाली ना तर आपल्याला तितकं दुःख होत नाही की हा खूप आपण महाग घेतली किंवा कमी किमतीतली वस्तू वापरून आपण नवीन परत काहीतरी घेऊ शकतो. जर असं आपण हजार रुपयाची घेण्यापेक्षा, असं माझं मत आहे, हजार रुपयाची जर बेडशीट घेतली ना तर पुन्हा वापरणं पण प लगेच ती आपण टाकू पण शकत नाही आणि तीच तीच बघून आपल्याला कंटाळाही येतो. त्यामुळे ना असं करायला मला तरी आवडतं. मग कमी किमतीत घ्या, वापरा, परत नवीन काहीतरी घेऊ शकतो.
दिवसांनी, तीन चार दिवसांनंतर पाऊस आला.
सो चला आता इथे सगळं काही बदलून झालेलं आहे आणि मस्त असा आता बेडरूम दिसतोय.
छान छान वाटतंय ना पण आला तर.
स्टार्ट झाला ना?
तिकडं तिकडं.
हां, आत्ताच चालू झाला पाऊस. सायकल राहिली मध्ये घ्यायची. जाऊ दे, आता थोडासा पाऊस उघडला का सायकलमध्ये घेऊन टाक.
आता
काय आता काय पावसात जातो सायकल आणायला? मस्त गार वाटतंय. एवढं कडक ऊन होतं ना.
ते सायकल चालवत आहे.
ते राऊंड मारायला गेले असतील आणि भिजले आता. चलो शिवांश, ज्यावेळेस किचन आवरलं ना त्यावेळेस हे गुलाबजामचं पॅकेट सापडलं. म्हणजे विसरूनच गेले होते की हे आणलेलं पण आहे.
बरेच दिवसांनी घरामध्ये गुलाबजाम बनवणार होते, त्यामुळे मग इथं मुलांचीही लुडबुड चालू होती आणि त्यांनाही बघायचं होतं की नेमकी कशी बनवते.
एकदा दोनदा बघितलं होतं पण त्यावेळेस आहे ना खोकला चालू होता आणि त्यामुळे कोड वगैरे नको म्हटलं.
कारण की ना इतर वेळेस काय होतं ना, ज्यावेळेस मुलं कधी स्कूलला गेलेले असतात, दिव दुपारी झोपलेले असतात, त्यावेळेस मी बनवते आणि डायरेक्ट त्यांना खायला देते.
चला आता सापडलंय, जर एक्सपायर होण्याआधी करूया, खाऊया.
त्यामुळे ती प्रोसिजर त्यांना माहिती नाही आणि मुलांना खूप कुतूहल असतं की नाही का कसं बनवत आहे काय वगैरे असं. तर इथं पॅक होतं, म्हटलं चला आज आपल्याला गुलाबजाम बनवायचे. आणि मग त्यांनी काय केलं, त्यांचा खेळ वगैरे सोडून दिला आणि आम्हालाही बघायचं आहे, आम्हीही तुला हेल्प करतो, कारण की ते छोटे छोटे बॉल्स बनतात ते म्हणे बनवू लागतं, असं त्यांचं चाललं होतं इथे. आणि ते इतके जास्त होते की मी म्हटलं आता एका दिवसात तर इतके लगेच काय संपणार नाही आणि एकाच वेळेस जर इतके खाल्ले तर पुन्हा त्रास नको व्हायला, म्हणून त्याचं अर्धच पीठ घेतलं जेणेकरून ते जास्त होणार नाही. आणि त्यांची एवढी गडबड चाललेली होती ना की त्यानंतर मग म्हटलं चला व्हॉइस ओव्हरच करूया. आणि मुळात आहे ना त्यांना गोड आवडतात, गुलाबजाम तर आवडतात. बाहेरच्या गुलाबजामपेक्षा ना आपण घरचे गुलाबजाम थोडेसे जास्तच खातो, हो की नाही, तुम्हालाही माहिती असेल. चला आता हे पॅकेट आपल्याला संपवायचं आहे, आता बनवूया गुलाबजामुन. आणि त्यानंतर मग आपलं बाकीचं रुटीन. सकाळी मी बोलले की बरेच दिवस पाऊस झाला नाही आणि नेमकी आता लगेच पाऊस चालू झाला, त्यामुळे बाहेर मस्त असं गार वातावरण चालू होतं. मुलांची लुडबुड इथे चाललेली होती. दिवसभर काही ते झोपले नाही, पण माझी मात्र आज मस्त अशी झोप झाली होती. आणि त्यांचं का दिवसभर त्यांनी टी व्ही बघितली, काही खेळले वगैरे असं सगळं होतं. पण मी आज फायनली पहिल्यांदा मला खूप दिवसानंतर दुपारची झोप झालेली होती, त्यामुळे मी आता फ्रेश होते आणि फ्रेश होते म्हणून आज मी गुलाबजाम बनवायचा इथे हे केलं. त्यानंतर ना इकडे आपली जी काही गुळाचं सा सॉरी साखरेचा पाक आहे, आपल्याला त्यामध्ये गुलाबजामुन घालायचे आहे. तर एक वाटी साखर घेतली, त्यासा त्यासाठी ना एक वाटीला थोडंसं जास्त पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी वेलदोडा टाकला आणि केशर होता त्यामुळे तेही टाकला. आता छान इकडे आपली चाशणी म्हणू शकतो तो आपला तयार होतो आहे. आणि इकडे मी आता थोडं थोडं दूध टाकून हे असं छान बनवून घेतलं. आणि तुम्ही बघत असाल यांचे प्रश्न, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणं. आणि शिवांशला जर त्याचं इतकं दिवसभर असतं ना की त्याच्या तोंडाला तोंड देणं म्हणजे विचारूच नका, कंटिन्यू त्याचं तोंड चालू असतं. तो ज्या वेळेस स्कूलला जातो ना तेव्हाच त्याची थोडीशी शांतता असते. आणि शेवटी मी म्हटलं एखादं पडेल, आता खुर्ची घेऊन तिथं उभी होते म्हणून मी त्या दोघांनाही इकडे घेऊन आली आणि म्हटलं बसा आणि कोणाला काय बनवायचं आहे ते तुम्ही बनवायला इथं मला मदत करा.
जमत तर एकालाही नव्हतं, हँडवॉश करून आलेले होते. आधीच बोलले होते हँडवॉश केल्याशिवाय अजिबात कोणीही हात लावायचा नाही. सो मी इथे छोटे छोटे बॉल त्यांना करून दाखवले. शिवांशचं चाललं आहे, मम्मा मी हँडवॉश केलं आहे, मला पण करू दे. त्याच्या हातात मी थोडंसं दिलं आणि बघूया आता तो कसा बनवतोय.
ह्याच्यातच खाली नाही पाडायचं. शिवांश नाही जमत आहे तुला.
जमतच नाही तो. मग कसं असं कसं करणार? कसं करणार?
हे बघ असा.
माझं मोडून जातो.
अरे असं कर ना, त्याला स्मॅश स्मॅश करायचं असं छान.
अरे मला नाही, तू कर.
नाही ते तू तर म्हणे मला गुलाबजाम बनवायचा, गुलाबजाम बनवायचे.
नाही, तू तू कर, तू तू कर ना, मी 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 बघतो.
ओके, तेवढा हुशार आहे तू, कर ना, मी बघतो.
हम्म.
बामट.
त्याच्याशी मग एक एक अशी खूप gulabjamun बनवली तू, खूप खूप gulabjamun.
हम्म आणि खाणार कोण?
आणि मी आणि आणि
आणि
मी
आणि स्कूलला कोण जाणार उद्या? परतून कपडे घेऊन यायचे, स्कूलचे कपडे वेगळे काढून ठेवायचे.
मी शाळेत खाली सांडलं बघ किती.
आता मी भरल्या वांग्याची भाजी करणार आहे. नको करू, सोडा.
One two three four five six seven eight nine ten forty six.
असं करता कोणी counting?
थांब.
Counting.
One two three four five six seven eight nine fourteen sixteen seven eight nine ten.
हे बघ, असे करता काउंटिंग काउंटिंग. हे बघ.
One two three four one two. अरे वा, काय तू नीट नीट. One two three four five six seven eight nine ten fourteen sixteen seven eight nine ten. बघितलं ना किती?
वन.
काय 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 काय
शिवांश तिकडे अनुलाही अभ्यास करू देत नव्हता, म्हणून मी त्याला किचनमध्ये घेऊन आले आणि मी माझं स्वयंपाकाला इथे सुरुवात केली होती.
मेटची नाही.
त्यानंतर आज होता रविवार आणि आपण आठवड्याची तयारी भाजीपाला रविवारी आणून ठेवतो.
संडे आज.
सो इथे मस्त असा भाजीपाला मिस्टरांनी आणला होता.
तू काय करतोय रे?
वांगी होती, टोमॅटो होते, मशरूम तर असतंच आणता, आम्ही नेहमी आणतो, आठवड्यातून एकदा दोनदा तरी असतं.
कसे काय gulabjamun कसे झाले?
दही होतं या ठिकाणी. दोन दिवसापासून मुलं सारखेच दही खात आहे.
आवडले का तुला?
आणि त्याचबरोबर ना म-, मेथीची भाजी, शेपूची भाजी होती इथे.
स्टाईल
काय?
आणि हा घेवडा पण खूप मस्त होता.
ये बाबू स्टाईल
हा व भोपळा आहे ना तो माझ्याकडनं आत्ता हातातून खाली पडला आणि त्यामुळे त्याचे दोन तुकडे
ये बाबू का स्टाईल
हा,
झाले.
ये बाबू का स्टाईल.
मला वाटलं काही आणतात नाही आणत, त्यामुळे मी ना छोले ऑलरेडी भिजत घातले होते, सो तेही आता आहे.
म्हणजे तू बाबूराव आहे का?
आणि भरपूर भाजीपाला आता झाला, त्यामुळे आता टेन्शन नाही आहे की काय करावं लागेल. हिरव्या मिरच्या होत्या, शेवग्याच्या शेंगा छान साल काढून ठेवल्या.
बाबूराव, ओ बाबूराव,
आणि हे घरचे लिंबू आहे ते बघू
बाबू का स्टाईल.
ओ बाबूरावच्या स्टाईलमध्ये तुम्ही काढताय.
शकता तुम्ही किती मस्त. आणि झाडाचे छोटे छोटे लिंब पण शिवांशने इथं तोडले होते.
हा हा हे
वन टू थ्री.
सो आता सगळं व्यवस्थित डब्यांमध्ये पॅक केले.
आणि या बाबूरावला काय नाही.
हे ऑर्गनायझर पण आपण मीशोवरूनच मागवलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते.
अरे यार,
हे बघ, एक थप्पड तुकडी
स्वस्तात मस्त आणि खूप छान भाज्या वगैरे राहतात यामध्ये. आणि ज्या पालेभाज्या आहेत त्या मी पेपरमध्ये किंवा कपड्यामध्ये ब-, बांधून व्यवस्थित ठेवते, जेणेकरून त्या व्यवस्थित राहतात.
काय करतोय?
एकदा हे डबे वॉश केले होते आणि भांड्याच्या जाळीमध्ये ठेवले आणि गॅसच्या जवळ जाळी होती. अचानक एक दिवस गॅस लावल्यामुळे ना त्याची वाफ त्याला लागली आणि ते झाकण जे आहे ना ते थोडंसं खराब झालं. त्यामुळे ना आता थोडंसं केअरफुल आता आपल्याला काळजी घ्यावी लागेल. त्यानंतर दही वगैरे ठेवलं, कारण की पोह्यांचा डोसा मुलांना खूप आवडतो.